अभिनेता नितीश चव्हाण लवकरच झी मराठीच्या नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या पुन्हा भेटीस येणार आहे. अभिनेत्री श्वेता शिंदे हिच्या निर्मिती असलेल्या लाखात एक आमचा दादा या मालिकेतून नितीश प्रमुख भूमिकेत झळकणार आहे. पण नितीश बरोबर कोणती अभिनेत्री पाहायला मिळणार हे माहीत आहे का? तर जाणून घ्या. काही दिवसांपूर्वी झी मराठी वाहिनीवर येणाऱ्या लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेत अभिनेत्री श्वेता खरात झळकणार असल्याचे समोर आले होते. राजा राणीची ग जोडी या मालिकेतील संजीवनीची मैत्रीण आणि मन झाले बाजिंद यामधील कृष्णा म्हणून काम केलेली श्वेता आणि नितीश यांची नवीन जोडी पाहायला मिळणार असल्याचे मराठी टीव्ही इन्फो या इंस्टाग्रामच्या पेजवर सांगण्यात आले होते. पण आता श्वेताच्या ऐवजी दुसरी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री झळकणार असल्याचे समोर आले आहे. अभिनेत्री दिशा परदेशी लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेत नितीशबरोबर पाहायला मिळणार आहे. या संदर्भात मराठी टीव्ही इन्फो या इंस्टाग्रामच्या पेजवर माहिती देण्यात आली आहे. झी मराठी वाहिनी आता नव्या रूपात आणि नव्या ढंगात आली आहे. याच्याच प्रोमोमध्ये नितीशबरोबर दिशा पाहायला मिळाली. त्यामुळे लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेत नितीश व दिशा ही नवीन जोडी दिसणार असल्याचे असे म्हटले आहे. तर या दरम्यान लाखात एक आमचा दादा या मालिकेत नितीश सूर्यादादाच्या भूमिकेत झळकणार आहे. काही दिवसांपूर्वीच या सूर्यादादाच्या चार बहिणी कोण असणार याचा खुलासा या नव्या प्रोमोमध्ये झाला आहे. सूर्यदादाच्या चार बहिणींची नावे तेजश्री, राजश्री, भाग्यश्री आणि धनश्री अशी आहेत. अभिनेत्री कोमल मोरे म्हणजेच तेजश्री, समृद्धी साळवी म्हणजेच धनश्री, ईशा राजश्री तर जुई तनपुरे ही भाग्यश्री या चार जणी बहिणींच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. अद्याप लाखात एक आमचा दादा या नव्या मालिकेची सुरू होण्याची तारीख आणि वेळ जाहीर करण्यात आलेली नाही, पण मालिकेच्या दमदार प्रोमोनेच प्रेक्षकांची उत्सुकता वाढवली आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.